आपण आता जोतो होत ते मग माती होती टाकूची असं मला सांगितलेली माती दगड असे गेलो एक आणि चौथो तो हा पावनादेवीतलो उरूचो नामदेवा का एकनाथ काका वगैरे सगळे आणि आकडची माती काय टाकता
बाळा ए बाळा,
गोटीत बरी घेतलेली आहे. अरे कसला घेऊन जातात बघ कसला कडा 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 कडा.
हात सोडा, हात सोडा, हात सोडा, सोडा.
हे नामदेव नामदेवकानी आणि पाल्याची भाजी आणि एकनाथानी आणि आपली घरातली वांगे बटाटा आणि गुरमो. जेवला आणि जरा झोपला आता पंधरा वीस मिनिटाला आराम करणार. झालो हे ऑलमोस्ट थोडं झालो तेवढं करूचो. लाल लाल वाटतं बघा. बघू शकता मॉर्निंग सकाळची बघा, मस्त वाटतं, भारी वाटतं मस्त. तर मित्रांनो, मी Nitesh Gurav तुमचं सर्वांचं स्वागत करते माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आज तारीख चौदा आणि आपण आता जात आहोत कामाक, वायजा कामात जात आहोत. तो तो हुरूचो. सो बघूया कसं काय असं आता. आणि हां, आता आता सध्या काही ऑलमोस्ट काहीतरी काही व्हिडिओज मोबाईलवरती येतील, कारण की कसं असतं काही कामावर गेलं की त्या मोबाईल एवढा एक्सपेन्सिव्ह असतो कॅमेरा, सॉरी तर सॉरी कॅमेरा एवढा एक्सपेन्सिव्ह असतो ना, जेणेकरून तुम्ही घेऊन नाही जाऊ शकत सगळा. सो त्याच्यापेक्षा आपण मग अनपेड घेऊन गेला हरकत काय नाही. मोबाईल आपल्यासोबत असतो, मग सध्या व्हिडिओ शूट पण करायला बरं, एडिट करायला पण बरं असतं. आणि आता कसं आहे माहिती आहे बघा, हां एक्सपेन्सिव्ह कॅमेरा आहे, कधी ना कधी ती पण मशीन आहे, आज ना आज असेल उद्या नसेल, काय सांगू नाही शकत. सो जसं आपला आपल्याकडे मोबाईल आता आपण जास्तीत जास्त जास्त कॉन्टॅक्ट मोबाईल थ्रू पण करण्याचा प्रयत्न करतो आहे. सो क्वालिटीमध्ये थोडासा इश्यू येईल, पण कॉन्टेंटमध्ये काही इश्यू येणार नाही, ह्याची मी नक्की गॅरंटी देतो आहे. आणि तुमका माझा व्हिडिओ कसं वाटलं असेल नक्की सांगा, माझे पाचशे व्हिडिओ कामातले व्हिडिओ कसे वाटले नक्की सांगा. आणि आता एक अजून एक व्हिडिओ आलो, अजून एक व्हिडिओ येलो, तो पण तुमका व्हिडिओ कसं वाटलं नक्की सांगा कणकवलीतलो. तर हा आहे टी शर्ट. टी शर्टचा इश्यू असा की हा जर जर्किन आहे तेव्हा जस्ट फक्त जर्किन घातलेला असा की बाजारात वगैरे जायचं किंवा कुठे जात जायचं असेल तर अचानक आपण गे जाऊ शकतो. बाकी आता तिथे जाऊन तुम्ही चेंज वगैरे करतो कपडे, जेणेकरून मग ते का कामाचे कपडे वेगळे असतात, म्हणजे जर्किन एकच असतात. आता जर्किन तीन दिवस एकच घालतात, तसं काय नाही. जर्किन जस्ट आपण जायला वगैरे कुठेतरी फक्त फिरायचं, सो त्याचं काही खराब वगैरे होत नाही. तिथे जायचं, काढायचं, आपले कपडे कामाचे घालायचे, काम करायचं, झोपायचं झोपायचं. संध्याकाळी जेव्हा आपण कपडे हातपाय व्यवस्थित धुतो त्याच्यानंतर मग आपण कपडे घालायचे. सो चहा नाश्ता झाली आहे. आज कसली भाजी ती तुमका दुपारी समजात. सो चपाती आणि भाजी खाऊन आपण चाय, चपाती भाजी आणि चाय हलाव आता. आपण आता जोतो होत ते मग माती होती टाकूची असं मला सांगितलेली माती दगड असे निघून जोतो हुरूचा तो मग जोतो म्हणजे घराचा पायथो असता, तेका तेका जोतो म्हणतात, तर तो हुरूचो असता. सो चला तिकडे जाऊया आणि बघू कसं काय असेल ते. आणि जर कॉन्टॅक्टमध्ये काय कमी असेल तर नक्की सांगा, पण क्वालिटीमध्ये काही कमी असेल तर जरा सांभाळून घ्यावा. आमचे आयफोन नाही आहेत, सो अँड्रॉइडच आहे. सो माझ्या नवीन असाल तर सबस्क्राईब करू विसरू नका, बेल आयकॉन प्रेस करून नोटिफिकेशन ऑल करा, जेणेकरून तुमका माझे नवीन नवीन व्हिडिओ भेटत जातील. सो चला आता हां आता आपण जाताला होता जोतो. सो चला जाऊया. घेतला आणि आता चला. आणि आज आबा पण हा दोन दिवस जरा गॅप घेतलेल्यान.
दोन दिवस आरामाची वेळ घेतली.
<laughs> चला गेला आपण आता चाय प्यायला एक आणि चौथो हा पावना देवीतलो उरूचो नामदेवा का एकनाथ काका वगैरे सगळे. आणि आकडची माती काय टाकता इकडे थोडीशी वाईस टाकला.
लय बांधले.
सो असो विषय. मालक पाणी मारतात झाले आणि ऑलमोस्ट ऑलमोस्ट बाकीचं काम काम केलं थोडा थोडा.
परत एकदम मारा.
एकदम माल आणि चांगलं मस्तच वेगळी टाकीत होता इकडे.
तुझी शूटिंग कर आणि बाळाचं नाव राव काय याच्यात.
हो.
बाळा महाजन यांच्या कामावर आवून युट्यूबला
बाळा महाजन यांचं काम.
आणि आणि दाखव मालक दाखव.
ऑलमोस्ट इकडे
हा,
युट्यूब आलो आता.
युट्यूब आलो. होय होय. हा, कामा घेता कॉन्ट्रॅक्टर बाळा. हा, तू नाव घ्या, नाव घे त्यांचा बाळा महाजन.
अ, बाळा महाजन म्हणून आहे, त्यांचं काय काम वगैरे असतं ना, कॉन्ट्रॅक्ट वगैरे घेतात ते, काय असतात तर नक्की सांगा. कोकणातली जी घरं वगैरे बांधूची असतात ना अशी जे चौथा टाईप त्यांची ती करू शकतात. हे बघा हे ऑलमोस्ट इकडे आहे. ते बाळा महाजन आहेत पावना देवीतले. सो काय असतात तर नक्की सांगा तुम्ही. सो आपण त्याच्याशी तुमका कॉन्टॅक्ट वगैरे करून देऊया. तर तुमका असतात तर कमेंटमध्ये नक्की सांगा तुमका इकडे करूच असतात तर. गौरी आहेत ना पावनादेवी त्यांचं एक घर आहे आणि ते बाळा महाजन आहेत ना त्यांनी त्या काम घेतले नाही आणि ते कॉन्ट्रॅक्टर आहेत, काय असतात तर नक्की सांगा.
बाळा ए बाळा
गोटीत बरी घेतलेली आहे.
धर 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 धर.
घोटियो भरता फोंडेकर नाही देत, फोंडेकर नाही देत.
नाश्ता करायला जरा फरसाण खातात सगळेजण बसान. आणि चाय आणलेली आहे, सो चाय पिऊया. वाजले किती असतील? अकरा वाजले बरोबर. चाय वतल्या नाही चंद्याबानी, सो पिऊया आता चाय घेऊया आपली. आणि चाय दे बाबा नू.
दारू खाणारा नाही तो नाही त्या गाडी काय काही दारू खायला बसले आहे तर दारू पितील.
<laughs> सोडल्यास ना तुम्ही?
आमचं नाही ते.
<laughs> बारा वाजलेत आणि जरा जरा पाणी पियला मस्त बाकीचे बघू शकतास तुम्ही. हे बघा हे का आम्हाला तुमका पण दाखवते. सो हे बघा आमदेव बघा इकडे बसले, बाकी सगळेजण तिघा तकडे आहेत.
एका थोडी एका
सो हौदो उलूचो हा तकडचो हौदो उरवता तुमका दाखवते. सो चला दाखवते. हे जोडणी करतात, माती खंय टाकूची आहे ती चौताऱ्यात. दोघे जोडणी करतात आमचे मॅनेजमेंटवाले आणि मालक हे बघा अकडे आहेत आमचे.
आणि याकडे तिकडे फिरणारे चालक हे बघ, हे बघ, हे अर्धे मालक कंपनीचे.
संडासचो आहे भरला. I think माझ्या मते मोरी आहे वाटतं, तिकडे एंटरपर्यंत भरला. होय होय, म्हणजे मोरीच थोडक्यात आपल्या भाषेत बाथरूम आणि इकडे संडास ना, त्याच बाथरूम. आणि हो ॲक्च्युली हो मोठं हौद हा, ह्यो हौद <laughs> हे मोठं आतमचं माझ्या मते हॉल आहे, हॉल आहे, कारण की तिकडनं एंट्रन्स असतात ना, इकडनं एंट्रन्स असतात.
गॅलरी. हा, तिकडनं हॉल आहे.
हॉल आहे ह्यो, ते मोठं आहे.
हॉलचा देवरूम.
आणि ह्या देवरूम ना,
हा, ही मच्छी गॅलरी छोटी.
सो ती मच्छी गॅलरी आहे ती ना.
हा, बेडरूम.
हां,
हॉल, यो हॉल संपूर्ण, तो बेडरूम, तो बेडरूम, यो किचन,
तो बेडरूम ना तो, आणि ह्यो एक किचन. ओके ओके,
हा किचन आहे. हा
आणि गॅलरी.
हा, ही मच्छी गॅलरी आहे. माका आटलो नसलो काही तरी शेवटी म्हणता शेजारी तिकडे.
अरे कसला घेऊन जातात बघ, कसला कडा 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 कडा.
हा हा तू हात सोड, हात सोड, हात सोड आता. सोडा सोडा तू. नाही, घे तरी टाक. हा, हात सोड, खरं टाक तरी.
हा, भारी भारी. नामदेवकानी आणि पाल्याची भाजी आणि एकनाकानी आणि आपल्या घरातली वांगे बटाटा आणि गोलमो चपाती पप्पानी बनवली आणि नामदेवकाकडे जेवतात. हां, भारी घेतात दगड उचलल्यानी या नक्की आता एकदा. आणि एकनाकाकडे सो ते भाजी खातात आणि बाकीचे दोन जण तिकडे गेलेत.
जवळजवळ पाच सहा पाच सहा जणांनी जेवले म्हणून सांग.
होय, डोक्यावर मी पण ठेवले, त्याच्यामुळे मी व्हिडिओ काढले नाही. तर आता जेवला हो जरा झोपला हो. आता पंधरा वीस मिनटात आराम करणार, पाठी जरा आराम करणार, जरा जड काम आणि नंतर मग जाता परत तिकडेच.
आराम कर. नंतर जाणार.
सो चला दाखवतो तुमका. हे बघा, हे झोपायची तयारी करतात आणि हे आमचे झोपले आहेत एकनाथ काका. चाय पिऊया, वाजले तीन, चाय दिल्याने आमका. चाय पिऊया आणि जाऊया आपल्या कामाक.
बाटली घेतलं, बाटली पाण्यासाठी, पाणी पिऊ आहे ना, बाटली भरून घेतलं त्यांच्याकडनं आणि चला परत आपल्या कामावर. सो चला जाऊया, काम करूया. बाकीचे येतात का बघूया. चाय बी पिया लाव, चाय दिल्या ती. चला जाऊया कामावर जाऊया. आत्यान दिल्या आता.
हातात नको, खाली धरून काप.
होय नाही.
थांब थांब
ठीक माका माका वाटतं
अरे असं काय,
थांब थांब थांब.
वाट
खाली बस ना. काय रे बाबा,
त्या आबासारख्या करशी हा
नाही नाही,
आता बिचार येत कोयतो बा बाळाचं कोयतो अजून तुझं घरचो नाही हा.
आता कसं हं.
सोकाटान.
पडला काय खायचाच काय नाही.
धर नाही त्या हातात धर.
माका यांची भीती वाटता.
हो, अवजाड्यागत काम बाबा यांचा नाही.
देते कशी?
खाली बसा ना.
हं, घे.
खाली बसता कोण त्याचा बसा होऊ नको मला.
बसा, आमका नाही होत. धर.
तर आता गावी आपण कलिंगड आता जस्ट चाय पियाला.
तिघांका ना रे.
वय वय
धर त्या जाय.
देवा हो त्यांका देवा त्यात काय
खाऊ दे का?
मग तकडे गेलेलो.
तिळगुळ घ्या आणि गोड गोड बोला. तिळगुळ घ्या आणि गोड गोड बोला.
एक झालो तो हे ऑलमोस्ट थोडं झालो तेवढं करूचो. एक मधीची गाडी आहे ती करूची आहे, ते दोघं जण ते करतात तकडे. आणि आता ही माती वाढतात खाली.
वरच्या बा करायची.
आता झालं आपलं तयारी झाली.
आमची येऊ जाऊ हालाची मुश्किल आहे.
हातपाय धुतला आणि चालला आता बाजारात. सो चला, ट्रॅफिक लागणार फोंड्यात रोजचंच आहे. काय ट्रॅफिक आहे बघा, रोजचं झालं आहे गेम. सगळं लाल लाल वाटतं बघा, मागे भारी वाटतं. कीर्तिराज भेटलो, कीर्तिराजसोबत आता जाते घराक. स्वतः बाजारात आहो पण वाजले आहेत सात आणि ट्रॅफिक आमच्याकडे आता रोजचाच झाला बाबा नो. पण सात तेवीस झालेत, म्हणजे साडेसात झालेत आणि आपल्याकडे थोडंसं वेळ लागलो कारण की त्याचा ब्लॉग टाकू गेलेला आहे. आता काम करून येऊन मी ब्लॉग टाकू गेलेलो आहे. तर मग चाळीस मिनटं झाली ते ते ब्लॉग वगैरे टाकला आणि नंतर मग आता घरी गेला. तर येताना आम्हाला कीर्तिराजने घेऊन येतो. तर बघा आता व्हिडिओ झालेला मस्तपैकी आपलं. तर माझा व्हिडिओ कसं वाटलं नक्की सांगा, जो जो तो बोलता होते पावनादेवी. आणि पुढचे उद्याचं पण आहे, मी दोन दिवस अजून काम आहे, तो पण व्हिडिओ तुमका येऊन जाईल. पण तुमका व्हिडिओ कसं वाटलं नक्कीच सांगा. चॅनल नवीन असेल तर सबस्क्राईब करू विसरू नका, बेल आयकॉन प्रेस करून नोटिफिकेशन ऑल करा, जेणेकरून तुमका असे नवनवीन व्हिडिओ भेटत जातील. सो चला तर आता जाता मी घराकडे आणि जो मस्तपैकी फ्रेश होते. सो चला बाय, भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये.